परिसंवाद, मुलाखती यांचा भरगच्च असा कार्यक्रम झाला. यंदाचा पंडित हरिप्रसाद चौरसिया जीवन गौरव पुरस्कार पद्मभूषण जावेद अख्तर यांना पंडित हरिप्रसाद चौरसिया यांच्या हस्ते आणि सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या उपस्थितीत काल प्रदान करण्यात आला. शाल, पुष्पगुच्छ, सन्मानचिन्ह आणि एक लाख रुपयांचा धनादेश असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. गुरुकुल प्रतिष्ठानतर्फे आयोजित सतराव्या बासरी उत्सवात हा पुरस्कार वितरण सोहळा झाला. यावेळी शेकडो संगीतप्रेमी उपस्थित होते. अनेक अजरामर कलाकृती देणारे जावेद अख्तर हे केवळ गीतकारच नव्हे तर थोर शाहीर, कवी आणि तत्वज्ञानी आहेत असा गौरवपूर्ण उल्लेख शेलार यांनी यावेळी केला. तर आजच्या तरुण पिढीला देशाच्या संस्कारांसोबत जोडण्याचं काम बासरीच्या माध्यमातून केलं जातंय असं जावेद अख्तर म्हणाले. सर्वांच्या प्रेमामुळे आणि आशीर्वादामुळे हा बासरी उत्सव यापुढेही अखंडपणे सुरू राहील. बासरीच्या माध्यमातून आपण आपल्या संस्कृतीला जपणार असून ती पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रवास निरंतर सुरू ठेवू असं पंडित हरिप्रसाद चौरसिया यांनी यावेळी सांगितलं. दोन दिवसांच्या या संगीत महोत्सव महोत्सवाची सांगता पद्मश्री शुभा मुदगल यांच्या शास्त्रीय गायनाने झाली.